अशा दोन गोष्टी सांग ज्या माणसानं करायला पाहिजे जीवनात आणि अशा दोन गोष्टी सांग ज्या माणसानं नाही करायला पाहिजे, तिथून वाचून राहिलं पाहिजे.
दोन गोष्टी.
हं.
दोन गोष्टी का नाही, नशा का नाही, म्हणजे आपल्याला जेवढा समजतं तेवढा नशा करायचा.
हं.
पहिली गोष्ट आहे.
हं.
आपल्याला समजलं पाहिजे तेवढं आपण नशा करायचा.
हं. हं.
दुसरी गोष्टी.
हं.
दुसरी गोष्ट का नाही,
हं.
जे आपल्यावर जडते त्यापासून जरासा वाचून राहायचं.
हं.
काऊन म्हण?
रडते? रडते म्हणजे?
आपल्यावर झडते म्हणून.
जडते, जडते.
हां, त्यामुळे जराशी दोन गोष्टी जरा दूर राहायचं.
हां हां. वाचून राहायचं.
दूर राहायचं म्हणजे जवळ राहायचं, पण त्याला तोड द्यायचं.
हां हां हां. हां. हां हां हां.
तिसरी गोष्ट, त्याला तोड द्यायचं, त्याला समजावायचं चांगला प्रेमानं.
हां. हं. हं.
तिसरी गोष्ट.
हं.
चौथी गोष्ट माहीत आहे का?
हं.
सर्व घरी खुश ठेवायचं
हं.
आणि खुश राहायचं स्वतः.